नमस्कार, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. अ, पार्लम पं पंचम संस्था जी आहे, एक मराठी माणसांना अ, अनेक ठिकाणी अ, घरं दिली जात नाही, त्या संदर्भात अ, एक आंदो मूक आंदोलन करत आहेत आणि हेच आंदोलन हे अनेक ठिकाणी अ, हुतात्मा चौक आहे तिथे अ, पुष्पवृष्टी करत आहेत. तर जाणून घेऊया नक्की काय म्हणणं आहे त्यांच्याशीच. सर, काय सांगाल?
मुंबईत मराठी माणसांना घर खरेदीत हल्ली नाकारले जातात. मुलुंडमध्ये तसा प्रकार घडला. पंकजा मुंडेंनी तर स्वतःच कबूल केलं की त्यांनाही तो त्रास झाला. त्यामुळे आमची मागणी आहे की जेव्हा तुम्ही नवीन इमारत बांधायला घ्याल तेव्हा एक वर्षाकरता पन्नास टक्के मराठी माणसांना ती जागा आरक्षित ठेवा आणि ते प्रत्येक बिल्डिंगमध्ये वीस टक्के छोटी जागा फ्लॅट बांधा, जे मराठी माणसाला घेणं परवडेल. त्यामुळे मुंबईत मराठी माणूस राहण्यास म्हणजे त्याचा टक्का वाढायला मदत होईल.
अनेकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, तर त्यांच्याकडे तुम्ही काही मागणी केलेली आहे का या संदर्भात?
आम्ही ही मागणी दिसम दीपक केसरकरांकडे एक महिन्यापूर्वी दिलेली आहे, ते आमचं निवेदन त्याच्याकडे त्यांनी फारसं लक्ष दिलेलं नाही आहे. आणि आमची मागणी आहे की मुख्यमंत्री स्वतःच म्हणतात की मुंबई बाहेर गेलेल्या लोकांना मी मुंबईत परत आणणार आहे म्हणून, तर तो जर त्यांना खरंच त्यांना त्याचं कृती करायची असेल तर त्यांनी आमच्या मागणीला कायद्यात रूपांतर करून पाठिंबा द्यावा.
आपल्यासोबत हेमंत सर पण आहेत, अ, त्यांच्याशी जाणून घेऊया नक्की काय म्हणणं आहे.
आपण ज्या जागी उभे आहोत तिथे एकशे सात हुतात्म्यांचं ज्यांनी शहीद झाले संयुक्त महाराष्ट्रासाठी तिथे उभे आहोत. आणि या मुंबईमधल्या प्रमुख भागामध्ये आणि सगळ्या मुंबईमध्ये मराठी माणसाचं स्थान दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. मुंबई ही एका उद्योगपतीला आंदण दिली जाणार की काय असा प्रश्न आता धारावीच्या निमित्ताने उपस्थित केला जातो आहे. मुंबई ही गिरणी कामगारांनी, सगळ्या कामगारांनी किंवा कष्टकऱ्यांनी उभी केलेली ही मुंबई आहे. या मुंबईमध्ये मराठी माणसांनीच जी उभी केली आहे त्याला इथे बेघर करण्याचं कारस्थान रचलं जात आहे. आणि इथे बडे भांडवलदार, व्यापारी आणि एकूण वित्तीय क्षेत्रातले बडे बडे लोक यांचंच यांचंच संपूर्ण वर्चस्व इथे निर्माण होतं आहे. आणि त्यामुळे पार्ले पंचम या संस्थेने अतिशय चांगलं काम घेतलं आहे की ज्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसासाठी घरं जी राखून ठेवली पाहिजेत, वीस टक्के घरं सर्वसामान्य माणसाला वीस टक्के आणि कुठल्याही याच्यामध्ये एक वर्षासाठी पन्नास टक्के घरं राखून ठेवली पाहिजे. हे महत्त्वाचं यासाठी आहे की पूर्वी म्हाडासारख्या संस्था होत्या, ती घरं गोरगरिबांसाठी मोठ्या प्रमाणात बांधत होती. आता म्हाडाचीसुद्धा घरं काही ही बड्या बड्या लोकांनासुद्धा परवडत नाहीत अशा रेट्समध्ये आहेत. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला जर मुंबईमध्ये परत फेरस्थायिक करायचं आहे असं जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणत आहेत, तर त्यांनी ते कसं साध्य करणार हेही सांगावं. आणि म्हणून सर्वसामान्य मराठी माणसाला मुंबईमध्ये वस्ती करणं शक्य व्हावं, कामधंदा करण्यासाठी वस्ती करता आली पाहिजे, यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये घरबांधणीचा कार्यक्रम हाती घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांना आरक्षित घरं ठेवली पाहिजेत मराठी माणसासाठी, नाही तर ही मुंबई ही पूर्णपणे मु बाहेरच्या लोकांसाठी आरक्षित केलेली आहे आणि व्यापारी आणि बड्या भांडवलदारांचीच मुंबई आहे, त्यांची दहन करण्यासाठी आहे असा लोकांचा समज होईल.
आपण मंत्री दीपक केसरकर यांना देखील पाठपुरावा केला, त्यांच्याकडून काय उत्तर आलं?
दीपक केसरकर यांना या स संघटनेचे लोक भेटले होते, पण त्याच्यानंतर फॉलोअप काही झाला किंवा काही प्रत्यक्ष निर्णय झाला याची कल्पना नाही, झालं नसावा तो, असं अशी शक्यता आहे असं.
आता एस्टॅब्लिश पण झालं ना रे.
अरे बाकीचे चेहरे तर दिसू द्या. ते दरवर्षी होतं. आता दोन वर्षांनी परत व्हावं.
तर हे होते पार्ले पंचम संस्थेचे पदाधिकारी. यांनी मराठी माणसांना मुंबईत हक्काचं स्थान मिळावं यासाठी अनेक ठिकाणी म्हणजे बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळ येथे किंवा हुतात्मा चौक येथे मूक आंदोलन करण्यात दिसून आले आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दीपक केसरकर यांच्याकडे देखील अनेक मागण्या केलेल्या आहेत. मी श्रीकृष्ण आवटी, letsupp Marathi, Mumbai.